हे हॅलो, हाय, कसे आहात तुम्ही सगळेजण? खूप दिवसानंतर यूट्यूबला लाईव्ह आलेली आहे. ह्यासाठी की आज एका मित्राने सकाळी सकाळी, शुभम नाव त्याचं, फोन करून आग्रह धरला की यूट्यूबला एवढे फॉलोअर्स आहेत तुझे, तू त्याला सिरियस का घेत नाही? तू काहीतरी केलं पाहिजे यूट्यूबवर. तू मागे आव चुगली करे छान चालू केलं होतं, ते बंद केलंस, मग आत्ता काय? तर मी त्याला म्हणलं की हे बघ, शेड्यूल असं फिसकटलं आहे की काय करावं नेमकं ते सुचत नाही. बऱ्याच वेळा कंटाळा येतो, कारण की ते फार चिकाटी लागते यूट्यूबला. बघा, लाईव्ह येऊन 1 मिनिट 15 सेकंद झाले तरी पण कोणी लाईव्ह ऐकायला आलेलं नाही. हाच इश्यू आहे यूट्यूबचा, लवकर पकड घेत नाही. तर यूट्यूबला तरी चांगले 5000च्या जवळपास मला फॉलोअर आहेत, तर सगळ्यांचे मी आभार मानते. नक्कीच तुमचा विचार करता मी लवकरात लवकर काहीतरी कंटेंट देण्याचा प्रयत्न करेन. पण मला सगळंच करायचं आहे यूट्यूबला, कॉमेडी करायची आहे, सिरियस विषयांवर बोलायचं आहे, मस्ती करायची आणि तुमच्यासोबत गप्पा आहे. तर कसं प्लॅन करता येईल, काही डोक्यात आहे का तुमच्या? मला जर आयडियाज कळवा नवीन नवीन, जे काहीतरी वेगळं असेल, प्लीज. आणि हो, यातनं मला मदत तर होणार, यूट्यूब चांगलं चालणार, माझे चांगले फॉलोअर वाढणार, व्ह्यूज वाढणार, मोनोटाईज झालेलं आहे माझं अकाउंट ऑलरेडी, मग मला पैसे येणार, मी कमवणार, मी एन्जॉय करणार तुमच्या जीवावर, तुम्ही माझे व्हिडिओ बघणार. तर असं काहीतरी चाललं आहे डोक्यात, बघा. आणि ही लिंक मी आता त्याला पाठवणार आहे. बघ बाबा, मी केलं लाईव्ह. हे कोणीतरी आलं लाईव्हला. हाय, हॅलो, कसे आहात तुम्ही? Thank you so much, तुम्ही लाईव्हला आलात. बट मी आता थांबत होते ना. ठीक आहे, तुम्ही 5 जण लाईव्ह, वाव. जय भीम सगळ्यांना, सगळ्यांना सलाम, नमस्ते. कसे आहात तुम्ही सगळेजण? मला छान वाटतंय. तुम्ही कमेंट नाही करू शकत आहेत का? मी कमेंट बंद केल्यात का? एकच मिनटं येते. Chat filter, top messages, all messages, yes. तर आता बघा, तुम्हाला कमेंट करता येते का?
रामकृष्ण गोपाळ गोपटवर, हाय. नुसतं आ केले, ठीक आहे. 23, वाव. हां, तर शुभमचं म्हणणं मला असं वाटतं की फायद्याचं ठरतं आहे मला. यूट्यूबला खूप सारे लोक बघतात, तर मी थोडीशी यूट्यूबच्या बाबतीमध्ये दुर्लक्षित झाले होते, हलगर्जीपणा करायला लागले होते आणि तुम्हाला असं लाईव्हला रिस्पॉन्स देताना बघून मला अजून छान वाटतंय. तुम्हाला काय ऐकायला आवडेल, कशाबद्दल बोललेलं तुम्हाला आवडेल, तेही मला कळवा. आणि जय भीम गंगाधर भंडारे यांना माझा क्रांतिकारक जय भीम. सूरज भाऊ नमस्कार. सूरज एंटरप्राइजेस, अच्छा असे नमस्कार. तर शुभम, मी आवचुगली नावाने, अचकरे नावाने पण एक हे चालू केलेलं होतं मध्ये कॉलम, ज्याच्यावर रोज घडणाऱ्या घटनांवर मी काहीतरी बोलायचे. आत्ता पण माझ्या डोक्यात खूप साऱ्या गोष्टी आहेत. आत्ता LGBT प्राईडची एक रॅली झाली ठाण्यामध्ये, तिथे भाजपच्या एका युवा नेत्याने त्या रॅलीला विरोध केला, त्याचं समर्थन करत मनसेचे नेते पुढे आले. तर मला ते भाजपच्या युवा नेत्याचं मला एवढं हसायला आलं की यांचे स्वतःचे नेते हायवेवर सेक्स करतात, त्याला त्याच्या संस्कृती चालली असं वाटत नाही. LGBT pride जी स्वाभिमानासाठी निघालेली रॅली असते पोलीस परमिशननी, पोलीस प्रोटेक्शनमध्ये, त्याचं याला वावगं आहे. <laughs> दुसरा मुद्दा, आपले लोक एवढे वेडे झालेले असतात सगळ्या कुठल्या याच्यामध्ये, शिस्त नसते, शिस्त पालन करत नाहीत गर्दीच्या ठिकाणी. आणि काल कोणतरी ते क्रिकेटमध्ये एक टीम जिंकली, दुसरी टीम हारली, 18 वर्षानंतर विजय, 11 लोक जिंकले आणि 11 लोक मेले. गंभीर विषय ना, बोलले पाहिजे आपण. सार्वजनिक ठिकाणी लोक बेभान होऊन जातात. सार्वजनिक सुरक्षेचा संदर्भ आणि त्याचं काय करणार ना, कोण घेणार ह्या सगळ्या 11 लोकांच्या मृत्यूची जबाबदारी? हां, महिलांच्या प्रश्नांवर बोललं पाहिजे. Yes, point be noted. जेवण तर झाले माझं. आज मी जेवणामध्ये चपाती, बटाट्याची चटणी, आंबट डाळ, त्यासोबतच खाल्ली हरभऱ्याची उसळ आणि भात, असं भरपूर काही, ज्यात मी आता सुस्तावले थोडीशी. ओके, हेच मुलींबद्दल, लेडीजबद्दल येस नक्की बोलेल. त्यांच्या प्रश्नाला घेऊन मी त्यात एक काहीतरी तयार करते, वेगवेगळ्या महिलांच्या प्रश्नांना घेऊन बोलता येईल का याबद्दल. आणि मग तुमच्यासमोर तसे एक टाईम ठरवून घेऊयात का लाईव्हचा, आणि मग त्या संदर्भाने असं चाललंय माझं की एक तर सकाळची कटकट नावाने एखादा कॉलम चालू करायचं की सकाळी सकाळी काय काय असतं डोक्यामध्ये, दिवसभराचं शेड्यूल, दिवसभरातल्या बातम्या ऐकलेल्या असतात तुम्ही सकाळी सकाळी, आणि बाकी किंवा मग एक तर संध्याकाळचं किंवा सकाळचं असं एक लाईव्हचा वेळ ठरवून रोज लाईव्ह यायचं आणि सगळ्यांशी गप्पा मारायच्या वेगवेगळ्या विषयाला घेऊन आपल्या बातम्या. असं चाललं होतं डोक्यात. फॉलोअर वाढले पाहिजे ना भैया, अपने पास रोजी नहीं रोटी नहीं, सरकार आरक्षण दे रहा नहीं, किधर जाएंगे? यूट्यूब से तो भी थोड़ा 2 रुपया कमाएंगे कैसे तो भी. हाँ हाँ, ओके, चला परत 2 वर आले मी, फॉलोअर कमी झाले. आपण भेटूयात लवकर महिलांच्या प्रश्नांना घेऊन नक्कीच लवकर पुढचा व्हिडिओ. मुस्कान.